नमस्कार सर्वांना, मी Snehal Avhad, स्वागत आहे तुमचं. आणि आज आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत असे समोसे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण घेतले आहे तीन बटाटे आणि एक ग्लास पाणी आणि आता आपण बटाटे उकडून घेणार आहोत. त्यासाठी पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे, जितकं गरजेचं आहे तितकंच टाकावे. त्यानंतर सारण बनवण्यासाठी आपल्याला गरजेचे आहे मिरच्या, लसूण, जिरे, लाल मसाला, गरम मसाला, चाट मसाला, हिंग, हळद आणि मैदा. बटाटे छान असे उकडलेले आहेत. आता आपण त्याची साल काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण घेतला आहे मैदा. मैदा आपण सर्वप्रथम चाळून घेणार आहोत. मैदा चाळून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत ओवा थोडासा. त्यानंतर गरजेनुसार आपण पाणी ॲड करून मस्त असं पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं पीठ झाकून ठेवा. तोपर्यंत आपण बटाट्याचा चुरमा करून घेणार आहोत, जे की आपल्याला फिलिंगसाठी काम. त्यानंतर हे आपण एका बाउलमध्ये काढून घेत आहोत. बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर जे काही आपण सारण बनवण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेतले होते ते सगळं आपल्याला त्यामध्ये मिक्स करायचं आहे. सगळं काही ॲड करून झाल्यानंतर छान अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त मळून घ्यायचं आहे सारण. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान असं सारण मिक्स करून घ्या. चटणी परतवण्यासाठी आता आपण घेतली आहे कढई. त्यामध्ये दोन स्पून आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. ते केल्यानंतर आपण लसणाची पेस्ट करून ॲड करत आहोत. पेस्ट टाकल्यानंतर जिरे ॲड करायचे आहे. त्यानंतर आपण ॲड करत आहोत मिरच्या, ज्या की स्वादानुसार घ्यायच्या आहेत. मिरच्या ॲड करून घेतल्यानंतर आपण ॲड करणार आहोत थोडीशी हिंग आणि हिंग घेतल्यानंतर आपण थोडासा कढीपत्ता स्वादासाठी ॲड करणार आहोत.
आता आपण ॲड करत आहोत सारण, जे आपण मळून ठेवलं होतं. छान अशा प्रकारे पसरवून मस्त असं सारण मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपलं सारण तयार आहे. खमंग कुरकुरीत असे समोसे तयार आहेत. समोसे बनवण्याच्या विविध पद्धती मी पुढच्या पार्टमध्ये अपलोड करणार आहे, ते नक्की बघा आणि आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.